नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही म्हणजे मी आणि मुलगी फिरायला चाललो, संडे स्पेशल म्हणून. मस्त फिरत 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 गेलो. ट्रॅफिक काय तेवढी दुपारी नव्हती. आणि मग तिथं गेलो. एकदम फेमस इथला मॉल आहे फिनिक्स मॉल. मग पार्किंग बघा, हे मॉल एवढी मोठी पार्किंग आहे की मी तर पहिल्यांदाच बघत होते. मग मुलगी गेली तिकडं. मग आता इथं लिफ्टची वाट बघत होतो, तेवढ्यात आली लिफ्ट. मग वरती आलो थर्ड फ्लोअरवर. मग हे सगळं इकडचं पाहत होतो आम्ही. हे शिडी वरती खालती जायचे. हे क्रिसमसचं डेकोरेशन इतकं सुंदर होतं दिसायला. मग इथं थिएटरमध्ये आलो आम्ही सिनेमा पाहायला. सिनेमाचं नाव होतं उत्तर. बघा, मुलीबरोबर बघायला आलेली आणि थोडा दाखवला मूवी तिथला. मग नंतर मूवी संपल्यावर आम्ही बर्गर खायला. मी म्हणजे इथं पहिल्यांदाच खाल्ला. नेहमी घरी आणते ते गार होतं, इथं इतकं गरम होतं, खात होती. आणि खाऊन झाल्यावर इतकं मस्त होतं. आणि हे थंड पेय कोको कोला होता. मस्तपैकी थोडं एन्जॉय केलो बाहेर फिरून. खाऊन झाल्यावर मग हे इथं शिडी उतरायची होती, इतकं भीती होती. मी मुलगी धरून हात नेली खाली. 2-3 शिड्या उतरलो चढलो उतरलं चढलो. थोडं मग भीती कमी झाली. मग खालच्या फ्लोअरला आल्यावर क्रिसमसचं ते ट्रीच्या इथं फोटो काढले, व्हिडिओज काढले भरपूर. इतकं सुंदर सीन होता तो. तुम्ही पण जरूर या, एकदा तरी बघून जावा नवीन वर्षाच्या आधी. खूप सुंदर डेकोरेशन केलेलं. बघा, इकडं पण हे एक होतं केलेलं डेकोरेशन. लहान मुलांचीच गर्दी खूप होती. चिव चिव चिव. मग घरी आलो आम्ही. थोडा आता थंड म्हणून दूध गरम करून चहा पिला मस्तपैकी. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.